Hi friends, welcome back to the channel Fancyfashionsri. आता सध्या दिवाळी जवळ येत आहे. दिवाळीला जर तुम्ही त्याच त्याच काठपदर साड्या घालून कंटाळला असाल तर ह्या सहा प्रकारच्या सुंदर डिझायनर न्यू अरायवल साड्या पहा, तुम्हालाही त्या खूप आवडतील. पहिली साडी आहे, तिचं नाव आहे designer saree with lace work in border. Semi Dola saree आहे, डोला सिल्क साडी आहे, विथ वर्क लेस बॉर्डर आहे. त्याचा बेस हा सॉफ्ट डोला सिल्क साडीचा असून थीम त्याची बांधणी प्रिंट आहे. ट्रेडिशनल जरी बॉर्डर आहे, रिच पल्लू आहे आणि blouse with lace border work आहे. सेकंड आहे georgette saree with diamond work. साडीचे फॅब्रिक आहे ट्रेडिशनल जॉर्जेट फॅब्रिक. वर्क आहे beautiful special diamond with full body and cutwork lace आणि त्याच्यावरती ब्लाऊज रनिंग आहे. थर्ड आहे silk saree with beautiful zari work in form of form of traditional traditional बेसला धरून त्यांनी ही सिल्क साडी बनवलेली आहे. ह्याचं फॅब्रिक हे बनारसी सॉफ्ट सिल्क असून ब्लाऊज एक्सक्लुसिव्ह जॅकवार्ड बॉर्डरचा आहे. फोर्थ आहे डोला सिल्क साडी. ही डोला सिल्क साडी खूपच हेवी खूपच हेवी फॉईल बॉर्डर आणि त्याला लटकन आहे. त्याचं ब्लाऊज रनिंग आहे. पाचवी साडी आहे pure viscose saree with readymade blouse. Saree he jacquard border आणि त्याच्यावरती cotton readymade contrast readymade blouse आहे. Blouse thirty eight size up to forty eight आहे. सिक्स आहे जिमीचू. जिमीचू साडी सध्या ही खूपच ट्रेंडमध्ये आहे. त्याचं फॅब्रिक हे pure soft Jimmy Choo silk saree असून त्याच्यावरती ब्युटिफुल एम्ब्रॉयडरी वर्क आणि जाल वर्क आणि सी पल्लू वर्क असून रिबीन गोटापट्टी वर्क आहे. फुल साडीवरती हँडवर्क हे आणि कोडिंग वर्क आहे.
ब्लाऊजचं फॅब्रिक हे हेवी मोनो बँगलोरी बँगलोरी सिल्क आहे आणि रिबीन गोटापट्टी वर्क आहे. त्याच्यामध्ये पाच I catching colours available आहेत. सो फ्रेंड्स, हे तुम्हाला सहा साडीचे प्रकार आवडले असतील तर आप तर लाईक, शेअर, कमेंट्स करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.